जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिवृष्टीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, शेती पिकाचं नुकसान हे मोठ्या प्रमाणात झालं होतं, म्हणजेच नवव्या महिन्यात शेती पिकाचं परत एकदा नुकसान झालं होतं. दोन हजार चोवीसला हे नुकसान झालं होतं. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून चौदा राज्यात हे पैसे मंजूर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, चौदा राज्य कोणते त्या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये शेतकरी किती पात्र असणार आहे, शेतकऱ्यांना लागणारा निधी किती असणार आहे आणि हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळणार आहे या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एन डी आरच्या निकषामध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हेक्टरी अनुदान आपल्याला जे आहे ते आठ हजार पाचशे रुपये अनुदान हे दिलं जाणार आहे. त्याचबरोबर कोरडवाहू पिकासाठी आठशे आठ हजार पाचशे रुपये, तर बागायती पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये, त्याचबरोबर बहु पिकासाठी सत्तावीस हजार पाचशे रुपये अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, एन डी आरच्या निकषानुसार दोन हेक्टरच्या अनुदानाऐवजी आता शेतकऱ्यांच्या खात्यावर चार हेक्टरचं अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, कालच एक महत्त्वपूर्ण बैठक झालेली आहे आणि या एन डी आरच्या निकषानुसार चौदा राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. तर मित्रांनो, जवळपास आठ हजार सॉरी पाच हजार आठशे अठ्ठावन्न कोटीचा निधी या चौदा राज्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, राज्य कोणते आहेत या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यामध्ये पहिला राज्य आहे म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तर चौदाशे ब्याण्णव कोटीचा निधी या जिल्ह्यातील या राज्यातील शेतकऱ्यांच्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्याचनंतर आंध्र प्रदेश राज्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि या राज्यासाठी तीनशे छत्तीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आसाम या राज्यासाठी सातशे सोळा कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बिहार राज्यासाठी सहाशे पंचावन्न कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, गुजरात राज्यासाठी सहाशे कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हिमाचल राज्यासाठी एकशे एकोणनव्वद कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, केरळसाठी एकशे चौ एकशे पंचेचाळीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मीना त्यानंतर मीनापुरम राज्यासाठी पन्नास कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मिझोरमसाठी एकावन्न कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. नागालँडसाठी एकोणीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सिकोनी जिल्हा राज्यासाठी तेवीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तेलंगणा राज्यासाठी चारशे सोळा कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तेनापूरसाठी पंचवीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पश्चिम बंगालसाठी जवळपास चा चारशे चा चारशे अडुसष्ट कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या चौदा राज्यासाठी पाच हजार आठशे प अठ्ठावन्न कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जो निधी आहे तो पुरेसा मंजूर करण्यात आलेला आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर असं लवकरच वाटप केलं जाणार आहे. म्हणजे दिवाळीपूर्वी हे शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाण्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून, त्याचनंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यावर चौदा राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान हे जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होता. नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असा तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. अपडेट घेण्याकरता नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.